चल मेला वाढ बेगीन फटाफट, भूक लागली मला. वाजले बघ किती.
थांब रे ते पपूक तरी येऊनी खरं बोलो.
अरे तो रवलो कसो काय तो? अरे किती,
3 वाजले पप्पू. पप्पू चल मरे आता.
वाईट थांब, कोशिंबीर हाडूक नको काय माका?
चला मरे बेगिना.
असे काय एकदम वसवसले सारखे करता.
बघ मरे वास कसलो येता तो.
अरे पण वाजले बघ किती.
थांबा बसूया आता.
कांदो
परत कोण येलो येलो तर परत त्या गोष्टी मारू बसा.
वाजले कितके वेळा, 3 वाजत इले आता.
आड आडता आडे.
या घे चल फटाफट वाट
वाढूक घे वाढूक घे. वास मात्र बरो येता.
इल्यान समऱ्यान तर आता बघूया शिजयल्या ना ना.
गेला मग आजचा साधारण केला. चल पाणी चल जाऊया रे, चला रे.
चला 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 जेवूया रे. आता कोण इलो?
आता जेवणाच्या टायमावर कोण इलो महाराज?
काय रे जयताय?
शिरा मारा.
होय रे,
येऊ रे
हा
हा
येऊ.
ये बरे.
काय रे गेलाय?
काय मरे काय नाही रे वाटाण्याचा मारा.
काय मला हिमार लागता.
खडे गेलो.
गेलो काय
अरे खय नाही बाजारात गेलोय रे, काय जेव नाही.
अडे कसो का दुपार दुपार?
काय नाही मला जेव गेला नाही दिसत.
हा
अरे काय नाही म्हटलं जाऊया घराकडे, काय मासो काटो काय नाही म्हटलं.
दुपार दुपार घराकडे बसा मरे. अडे जरा फिरतात ती.
नाही रे भूक लागली अमरनाथी. काय रे गेला?
अरे सध्या लॉक
काय नाही काय नाही रे.
हा
चवळ्याचा जरासा धवळला.
चवळे मेला रविवारचे चवळे खाता कुळावला काय का तुम्ही?
ते जोग नाही काय काय
नाही रे
गेलो काय लॉकडाऊन
गावात?
भूक लागली या जोरदार.
तो फिरतोय कडे.
अरे गेलोय तो मार्केटात पण काय नाही मरे.
अरे फिरा नको, कोणतरी मारते तुका जोडतीत.
अरे काय बाहेर लागलो कर्फ्यू भयंकर काय नुसतं मार्केटात काय गावा ना नाही.
आता काय जोक बसतो
आता काय केलात काय तर तरी बघूया म्हटलं.
बसतोय तर आता ताण लागतला.
थांब रे ताट झाड आता जेव बसले तुमच्या वांगडा. हा
जा जा घेऊन ये. काय मेल्या वाटाण्याचा सांबारा सांगले तरी मेलो रावलो जेव.
अरे असा नाही रे, थांब
असा नाही काय रोजचा जा मेल्या त्याचा.
वाटी नाही ना. ए वाटी आड रे येताना.
अरे दर टायमाचा त्याचा रविवारी लोक आमच्याकडे बरोबर येतात बांधतात.
अरे असा नाही रे मेल्या, कोणाक तरी जेव घालूचा
अरे म्हणून काय आला
अरे माका वाटलं वाटाण्याच्या आमटी म्हणा उठान जातो लो.
येऊन दे. अरे मेल्यानू एक दिवस खाल्यान तर काय जाता. असा नाही.
अरे पण रोजचो रविवार हाडूक काय आला चिकन मेला.
आड रे वाटी आड रे येताना.
अरे लॉकडाऊन आता 40 रुपयान किलो चिकन झाला, हाडूक काय आला त्याका?
कोरोना इलो पण लोक माहिती फिराचो काय बंद जाणार ना, सगळी घरात होता.
असो रे येऊन दे आता. काय आपलो गाव आलो असा म्हणून तो बाजूक आपलो आता आमच्या.
अरे पण ह्याच्यावर पण आणखी म्हणणार नाही पोलीस कोण दुपार दिपार आपल्या म्हण.
काय आता दुपारी जेव गेले असतले काहीतरी.
पोलिसांका सांगा ठेवाय होई लोक याच्या धक्के घाला म्हणून.
अरे मारा का तू कोशिंबीर घे, नाही तर तू वक वकल्यावर खातो.
तुका या घे कांदो घे, तुका कांदो घे, टोमॅटो घे.
तो इलो का सगळा सर तुलो एका दिसता ह्या नाही काय नाही. घे घे फटाफट घ्या रे बया. अरे मेल्या घालूक काय नाही, खाता कसो वक वकल्यावर नुसतो.
अरे खाणारो आतो पोट हा बिचाऱ्याचो, तरणो आतो ह्यो पोरगो काय हा खातोलो.
अरे असा नाही रे, तू त्याचीच बाजू घेतले तुका मेल्या यात नाही.
अरे गावा आपल्या शेजारचो जामा तो काय लोक हा.
अरे पण बाबा आता दिवस कसले, लॉकडाऊन कोरोना इलो हा.
आता घालतले नाही तर मेल्या मेल्यावर घालतले का त्याका?
जाऊ दे.
असो आता.
बोलो त्याका बोलो.
रवलो होय. ए संकेत, वाटी गावली रे, स्टँडार बघ वरते.
हो गावली गावली, इल इल इल.
ये.
हो भाई भूक लागली अरे. इलो इलो इलो.
बघ आता वक वकला अरे खातो बघ.
चल घाल घाल घाल.
घे.
अमर्या वाज व्हायला आम्हाला घाल रे.
त्या घे तर.
ए ए, ए, हायता माका, हायता माका, ह्या माका, ह्या माका.
हॅलो ओ वकलो सोमतो खवता
बघ कसं बघ.
मला घेवय नको रे.
व्हाया माय म्या.
असा नाही रे, घेऊन ये रे ते का.
घे आता इथं भात घे.
मला भात इतकोच केला, कमी पडतो मरे.
तुका होय तितको घे बाबा.
मला काय रे, शी, भूक लागली अरे, बाकी काय नाही, पेजही जेवू नाही मरे आज.
घे बाबा. तुका तुका भात सारा दिसणार नाही. अरे हळू का हळू का, कोण जाणार ना, कुत्रो नाही वाटला का?
का भूक लागली रे मला.
तो गेलो का इतको वक बघा इलं.
खूप जाऊन येतोय रे. घेऊ रे आता.
घे घे आता.
घे आता घे.
घेऊ मा. वास बरो येता रे बो. कोणी गेला?
इल्लो खूप इल्लो.
पेटताय काय माझी?
आंबे लागले का नाही यंदा?
आंबे बिंबे मरो रे, आता जेवूया पहिले. फटके येऊन रे आंब्यान.
कोथिंबीर वही
थोडं लांब रे कलमा बिलमा.
हाड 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 जा. मेला काय तुम्ही खाता? हाड
सगळाच घेतलं.
आता बघ लागता वाचल्यासारखे.
झाला हा माझा. चल ते तुका काय लागत घे हा.
हो हो, त्याची काळजी करू नको.
ए तुका काय लागत तुमका घ्या, मी येतोय पैसा.
समोर भात घाल मरे बाहेर.
घे मग आता बघायचं हा.
मेला मी हातान घेऊ रे.
घे आता तू सगळं संपवता.
इतकोच अरे भात आणखी लायलाय काय? लायलाय भात कमी पडलो रे माका. ए बाबू भात आता रे.
नाही रे, आता मग संध्याकाळी लावूया.
कमी पडलो रे भात.
संध्याकाळी ये मग जाऊ.
यो
ये आता. अर्जायलंय मा जरा भांडी घासान जा.
का
नुसतं अशी बोचा हात पुसान.
बरं आईला भांडी घासा होय रे.
मग
तो साजन घासता मग भांडी तुमची. घासते घासते बघ, घासते घासते बघ, घासतोय रे, घासतोय मी.
आता बरी का नाही तर आपली भसळा आणि येशी पाणी आत.
हो घासते घासते. घासते घासते. रसो घेऊ रे बाय.
घे बाबा घे.
बरं झालो रे मेले, रसो बरं झालो.
घे घे घे.
समऱ्या, थोडंसं रस्तो घराकडे नेऊ रे वाटेतून.
वाय हय का? घराकडची वार्ता करू नको. इतके कलमाचे बागे उठवलोय. घराकडे चिकन हाडलं असतं 1 किलो.
अरे मला बाजारात गेलोय रे, काही येऊ नाही म्हणून म्हटलं तुमच्याकडे झाला काहीतरी गावतला.
तू गेला मेला जातलो.
मटण मात्र भारी गेला. मेल्याने जोक घातले नाही पण कटारो पुरंच माझ्याकडून धुवून घेतलं. शी. शा. झाली रे बा भांडी घासून हा. चला जाऊया बा. चल रे समऱ्या, येतोय.
ये मरे, बस मरे.
काय रे, जातोय रे, उशीर झाला.
बस रे व्हायचं.
हो का?
हो, चाय घेऊन जा आता.
चाय करताय चाय काय?
चाय आता करूया, थोड्या वेळानं ठेवूया.
बडीशेप बिडीशेप काय आता हाड मरे.
बडीशेप हा वाचता हा बघतोय.
ए हाड रे बडीशेप बॅग ना.
बडीशेप नाही अरे, सरली वाटता रे. असा नाही आता. नाही अरे, सरली हा.
चल चल मग येतोय.
जातो हो?
होय होय चल.
हा चला तर.
चल चल.
चल मग. तीन चला ये रे.
होय होय येतोय येतोय येतोय.
हा बरं चला चल. मेले सांगतात ता काय बाकी खोटा न्हू. का याक दिला का दुसरा वाया जाता. भटाक दिली वसरी का भट हात पाय पसरी.
भटाक दिली वसरी का भट हात पाय पसरी.